बाबा, तुमचं नाव काय?
माझे नाव नारायण भागुजी सकपाळ.
गाव आधी तिकडं होतं असं मला.
गाव तांबी.
हां,
गाव तांबी.
धरण व्हायच्या आधीचं गाव हे?
हां, तांबी.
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 आणि त्यानंतर धरण झाल्यानंतर तुम्ही इकडे आली?
आम्ही इकडं अलीकडं आलो आणि ती जमीन होती दुसऱ्या गावची, ते गाव उठून गेलं आणि त्या गावची जमीन वर्ग केली गव्हर्मेंटनं आणि ती फेर जमीन आम्हाला वाटप इथं करून दिलेली आहे. 8-8 एकर जमीन आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे आणि गावठाण प्लॉट मिळालेला आहे. ह्या ठिकाणी आम्ही राहतो.
एक कविता तुम्ही मगाशी बोलत होता, ती जरा ऐकवा, कारण मला तुम्ही त्यात कोयनेचं नाव घेतलं, हे आपण समोर पण आपल्या पाहतोय ते कोयनेचंच बॅकवॉटर आहे, शिवाजी सागर जलाशय आहे आणि ते कोयनेचं नाव घेतल्यामुळे माझी उत्सुकता वाढली आणि मला ते स्पेशली गाणं ऐकायचं आहे तुमच्याकडून.
हां. आज या ठिकाणी Vaibhav Deshmukh राहणार कोयनेमध्ये हे मित्र आज ह्या वासोटा किल्ल्यासाठी बघण्यासाठी आले आहेत आणि त्या माझ्या हॉटेलमध्ये त्यांनी मुक्काम केलेले आहे आणि त्यानिमित्तानं ह्या कोयनेतलं काय दुखूदुख असतं तर त्यांनी मला विचारलं कोयनेमध्ये काय आहे ते. तर मी त्याला म्हटलं माझं वय आता 75 आहे, एक कविता जुनी होती, एक तुम्हाला म्हणून दाखवतो कोयनेची आपल्या. बोलू का? कोयना धरणाचा आवाज उठला, कोयना धरणाचा आवाज उठला ग, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाचा आवाज उठला, कोयना धरणाचा आवाज उठला ग, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला. पाया खोदाया नवजाच्या वर, पाया खोदाया नवजाच्या वर, नेला उचलून पोपळीच्या वर, नेला उचलून पोपळीच्या वर, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाचा आवाज उठला, कोयना धरणाचा आवाज उठला ग, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला. पाट पाण्याचा पसरत जाई, पाट पाण्याचा पसरत जाई, पाटण satara सोलापूर वाई, पाटण satara सोलापूर वाई, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाचा आवाज उठला, कोयना धरणाचा आवाज उठला ग, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला.
वीज जाणार मुंबई शहराला, वीज जाणार मुंबई शहराला, गिरणी कारखाने चालविण्याला, गिरणी कारखाने चालविण्याला, ह्या विजेवर भारत नटला ग, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला. कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला. कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला. कोयना धरणाचा आवाज उठला, कोयना धरणाचा आवाज उठला ग, कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला. कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला. कोयना धरणाने महाराष्ट्र नटला ग बाई नटला.
वा वा वा, खूप छान.